बीडमधल्या एका बप्पांचा दादांना सकाळी फोन गेला आणि दादा आता मला संकटातून वाचवा. एक तर सकाळी गळाला लागल्यासारखा दिसतोय, बोलतोय, पण लवकरच तुम्हाला मोठा ट्रेलर दिसेल. मागच्या वेळेस एकाचं डिपॉझिट गेलं, आता यावेळेस त्यांनी करून पाहावा प्रयत्न. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा गोरगरिबांचे कष्टकऱ्याचे काम सातत्यानं करत असतात आणि त्याच अनुषंगानं बीडमधल्या एका बप्पांचा दादांना सकाळी फोन गेला आणि दादा आता मला संकटातून वाचवा, आणि त्या अनुषंगानंच मी ते ट्विट केलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये सातत्यानं जनतेची कामं करणारा नेता म्हणून जी दादाची ओळख आहे, विरोधकांनी अक्षरशः लोकसभेमध्ये खूप बदनामीवर, खूप खालच्या पातळीवर टीका करण्याचा प्रयत्न केला होता, पण तरीसुद्धा काल ज्यांनी विजयोत्सव साजरा केला त्यांच्यातलेच काही नेते ज्यावेळेस दादांना म्हणतायत, गळ घालतायत की आता आमचं भविष्य कसं, त्यावेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो की मी त्या नेत्यांसोबत काम करतो जे नेते महाराष्ट्रात सर्वसमावेशक भूमिका घेऊन तळागाळातील लोकांचं काम करतात.
पण ज्या पद्धतीचं खरं तर ट्विट केलेलं आहे, bajrang sonawane हे संपर्कात असल्याचं कळतंय, असे अनेक खासदार आहेत का कोणी संपर्कात?
आज सकाळी साडेसातला मी होतो, वैशालीताई त्या ठिकाणी होत्या, त्यांना पण बऱ्यापैकी माहीत आहे. हा फोन एकच फोन आला. आता हा फक्त ट्रेलर आहे. मी तुम्हाला आणखी सांगतो, मागं कोणीतरी तिथल्या तथाकथित नेत्यांनी भविष्यवाणी केली होती की दादा गटाचे काही लोक आमच्या पक्षात येतील, पण त्यांनी तुतारी गटांचे खासदार सांभाळून ठेवावेत, कारण एक तर सकाळी गळाला लागल्यासारखा दिसतोय, बोलतोय, पण लवकरच तुम्हाला मोठा ट्रेलर दिसेल.
अ, तुम्ही म्हणताय की लवकरच मोठं ट्रेलर दिसेल, पिक्चर दिसेल.
पिक्चर पिक्चर
अ, दादांना कामासाठीच फोन आला होता, मात्र त्याच दादांचं बारामतीमध्ये मोठं काम होतं, त्यांना मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यांची जी मनात जी सल आहे ती कशी तुम्ही भरून काढणार आहात?
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या की दादांच्या कामाबद्दल कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. बारामतीच्या विकासामध्ये साहेबांचाही वाटा आहे, पण दादांचा पण तितकाच मोठा वाटा आहे. सातत्यानं दादा जनतेच्या संपर्कात राहिले. ठीक आहे, ही निवडणूक विकासापेक्षा भावनिकतेवर गेली, त्याच्यामुळे आम्हाला तो त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला. तो खूप म्हणजे आमच्यासाठी अनपेक्षित ती घटना होती. मात्र आम्हाला तो बॅकलॉग भरून काढण्याकरता पुढं विधानसभेची संधी आहे. आम्ही हिरिरीनं काम करणारी लोक आहोत. फक्त अजितदादा किती महत्त्वाची व्यक्ती या राज्याच्या केंद्र राज्याच्या केंद्रस्थानी आहेत हे मात्र या गोष्टीतून सिद्ध होतं की एखाद्याच्या साखर कारखान्याच्या मजुराचा प्रश्न असेल आणि तो व्यक्ती दुसऱ्या गटाचा खासदार असेल आणि तो व्यक्ती स्वतः दादांना फोन करून विनंती करत असेल तर माझ्यासारख्या सर्वसामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला ही फार मोठी भूषणावह बाब आहे.
अ, बारामतीच्या मैदानात यंदा अ, युगेंद्र पवार यांना उतरवलं जाते. ते दादांचे पुतणे आहेत आणि अ, त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही बारामतीची दादागिरी बंद करू.
आता त्यांनी काय म्हटलं मला माहीत नाही. शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार असतो. मागच्या वेळेस एकाचं डिपॉझिट गेलं, आता यावेळेस त्यांनी करून पाहावा प्रयत्न.